Shadow Breakers.
Shadow, shadow.
नमस्कार मित्रांनो, मी विश्रांत कांबळे, Shadow Breaker या यूट्यूब चॅनलवर आपण स्वागत करत आहे. आणि आपण आलो आज रेल्वे स्टेशनवरती. आज Kolhapur to Pune Vande Bharat express ही चालू होणार आहे, तर तिच्या पहिल्या ट्रिपसाठी आपण आलो इथं बघायला. तर बघा, आता पहिला प्लॅटफॉर्म तिकीट काढलो, म्हणजे उगाच प्रॉब्लेम नको, हाकलाय नको आपल्याला तिथून, म्हणून प्लॅटफॉर्म तिकीट काढलो. आणि पहिला हे फोटो बोर्डचा घ्यायला लागतोय, छत्रपती शाहू महाराज टर्मिनल्स कोल्हापूर, ह्याच्याशिवाय पर्याय नाही. आणि इकडं रुळावरती कामकाज चालू होतं जोरदार, कारण की Vande Bharat एक्सप्रेसनं जाणार होते त्यामुळं चालू होतं. आणि बँजो बिंजो आलेले आहेत, ढोल ताशे घेऊन बघा पॅसेंजर नाचाल्यात. हे Vande Bharat एक्सप्रेसचे लोको पायलट आहेत. आणि पुढं पूर्ण गाडी जिथपर्यंत आहे तिथपर्यंत असं रेड मॅट हातरून टाकलेलं, चिंध्या बॉन्ड वाटायला ते असं ह्याच्यामध्ये अवॉर्ड फंक्शनमध्ये चालल्यासारखं फिलिंग येत होते. आणि आपलं कोल्हापूरचा बोर्ड नेहमीप्रमाणे, आणि इथं स्टेज वगैरे मारून कॅमेरा सेटअप आणि दोन मोठ्या मोठ्या स्क्रीन लावल्या होत्या, बसण्यासाठी खुर्च्या ठेवल्या होत्या, मस्तपैकी पाण्याची सोय, खाण्याची सोय सगळी व्यवस्थित केली होती. आणि आता एक लहान मुलगी एक सुंदर आवाजात गाणं म्हणते, तुम्हाला दाखवतो. तर बघा हिचा आवाज किती सुंदर आहे. तर गाडीची झलक जरासं क्वालिटी होती आणि गाडी चकाकत आली एकदम एक नंबर. गाडी बघून जरा लय भारी वाटायला की आत बसावं म्हणून, पण किरकोळ एक शॉट घेतला तेवढाच गाडीत जाऊन, जाऊ देत नव्हते गाडीमध्ये. गाडी एक नंबर, पोलीस टी सी वगैरे पूर्ण कडक बंदोबस्त लावलेला. आणि हे बघा आतली झलक थोडीशी Vande Bharat एक्सप्रेसची, एक नंबर. आणि हे आता मुलं चालले आहेत गाडीत बसायला, हे जाणार आहेत पुण्याला म्हणून हे बसतायत त्यांच्या सीटवरती. तर मुन्ना महाडिक साहेब यांचं आगमन इथं झालेलं आहे, खासदार धनंजय मुन्ना महाडिक साहेब, त्यांच्यासोबत छत्रपती शाहू महाराज आणि रेल्वेचे मंत्री हे सुद्धा यांचंही आगमन झालेलं आहे.
भी श्री महाडिक धनंजय महाडिक माननीय सांसद कोल्हापुर उपस्थित है. मैं प्रभात रंजन ए जी एम मध्य रेल महोदय से अनुरोध करता हूं कि वह उनका हार्दिक स्वागत करें.
खासदार धनंजय महाडिक यांनी रेल्वेसाठी एवढं योगदान केलं म्हणून त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि तीन वाजून गेलं तर गाडी सुटना. गाडी तीनला सुटतो म्हणलेले, चार वाजले तरी अजून गाडी सुटलेली नाही. Vande Bharat Express वाट बघत थांबली गाडीची. आणि शेवटी वाट बघून बघून शेवटी ट्रेन काय आली पुढं. वंदे भारत एक्सप्रेसची पहिली trip Kolhapur to Pune Vande Bharat express. ड्रायव्हरला सांगून ठेवले, भावा गाडी हळू चालव, व्हिडिओ कराले व्यवस्थित दिसाय पाहिजे व्हिडिओमध्ये, नाही सुसाट पळवशील म्हणून. पण भावानं ऐकला, म्हणला ओके भावा हळूहळू चालवतो म्हणला, इथनं पुढे गेल्या पळवतो म्हणला. म्हणलं ते पुढे गेल्या पळव म्हणलं गाडी. तर बघा गाडी आणि ह्यो फुगं फोडाल तर गाडीवरचं, हे बघा फुगं फोडाले तिथे गोळा करून फुगं फोडाल तर ह्यो. आणि गाडी बघा कशी आहे, पूर्ण ए सी गाडी आहे छान अशी. आणि त्याला सांगितलं हळू चालव, खरं लईच हळू चालवायला सोडा ह्यो. आता त्याला सांगा पाहिजे पुढं की पळव म्हणून गाडी. तर हे बघा कोल्हापूरपासून निघणारी पुण्याला जाणारी Vande Bharat Express, कोल्हापूरसाठी आनंदाची बातमी, ही गाडी आपल्या इथून सुरू झाली. तर हे लोको पायलट. बा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.
Shadow Breakers. Shadow. Shadow.